नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Marathi Inspires Indiaवर. आज आपण एका गंभीर महत् महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, भारत आणि श्रीलंका यांच्या सागरी सीमेवर चालणाऱ्या संघर्षाबद्दल. घडलेलं नेमकं काय आहे मित्रांनो? काही दिवसापूर्वी श्रीलंकन नेव्हीने सत्तेचाळीस भारतीय मच्छीमारांना पकडलं आणि त्यांच्या पाच बोटी जप्त केल्या. हे सगळं घ- घडलं श्रीलंकेच्या उत्तरेकडील पाण्यामध्ये, मन्नार, तलाई मन्नार आणि डेल्फ या भागात. या मच्छीमारापैकी तीस जण तामिळनाडूच्या रामेश्वरम येथून आहेत, तर उरलेले सतरा पोंडुचेरीतील कराईकाल भागातून. श्रीलंका म्हणते की मच्छीमारांनी इंटरनॅशनल मेरीटाईम बाउंड्री लाईन म्हणजेच आंतरराष्ट्रीय सागरी सीमा ओलांडली आहे. सागरी सीमारेषेचा इतिहास. भारत आणि श्रीलंका यांच्यातील ही सीमारेषा एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते एकोणीसशे शहात्तरमध्ये इंदिरा गांधी यांच्या काळात बायलेटरल ॲग्रीमेंट्सनुसार आखली गेली आहे. ही रेषा Palk Strait, Gulf of Mannar and Palk Bay या भागातून जाते. या भागाला कटेचथिऊ आयलंडमुळे विशेष संवेदनशीलता आहे. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये हे बेट श्रीलंकेला देण्यात आलं आणि त्यानंतरपासूनच मच्छीमारांचा प्रश्न गंभीर झाला. वारंवार होणारे अटक प्रसंग. हा काही पहिलाच प्रसंग नाही. गेल्या काही वर्षात शेकडो भारतीय मच्छीमारांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्या बोटी जप्त केल्या जातात किंवा नष्ट केल्या जातात आणि हे सर्वाधिक कच्चातिवू बेटाच्या परिसरात घडतं. या संघर्षामागचं खरं कारण काय? आर्थिक दडपण. भारतीय पाण्यातील मासळी सतत कमी होत चालली आहे, म्हणून मच्छीमार अधिक आत खोल समुद्रात जातात, कधीकधी श्रीलंकेच्या सीमेपर्यंत. बॉटम ट्रॉलिंग. भारतीय बोटी समुद्राच्या तळाशी जाळी ओढतात, ज्यामुळे समुद्रतळावरील जीवसृष्टी नष्ट होते. श्रीलंकेने हे पूर्णपणे बंद केलं आहे. तांत्रिक अडचणी. अनेक मच्छीमारांकडे जी पी एस नसतो. रात्रीच्या वेळी सीमारेषा नकळत ओलांडली जाते. पर्याय नसलेलं जगणं. मच्छीमाराकडे दुसरा पर्याय उपजीविकेसाठी नाही, म्हणून त्यामुळे ते आपले आयुष्य धोक्यात घालून समुद्रात जातात. मानवी बाजू. अटक झाल्यानंतर मच्छीमारांच्या कुटुंबांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो. बोटी, जाळी, कमाई सगळं संपतं. त्यांच्या घरात भावनिक आणि आर्थिक संकट निर्माण होतं. राजकीय आणि राजनैतिक हालचाली. तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टालिन यांनी विदेशमंत्री जय एस जयशंकर यांना पत्र लिहून या प्रकरणात त्वरित हस्तक्षेप करण्याची विनंती केली आहे. भारत सरकारकडूनही कोलंबो येथील उच्चायोग श्रीलंकेशी राजनैतिक पातळीवर चर्चा करत आहेत. दीर्घकालीन उपाय. यावर उपाय: मच्छीमारांना डीप सी फिशिंगकडे वळवावं, सर्व बोटीवर जी पी एस अनिवार्य करावं, बॉटम ट्रॉलिंगवर कडक बंदी असावी आणि भारत श्रीलंका यांच्या संयुक्त समितीने या समस्येवर सतत काम करावं. समारोप. हा प्रश्न फक्त सागरी सीमेचा नाही, तर हजारो भारतीय कुटुंबाच्या जगण्याचा प्रश्न आहे. सरकारने आता दीर्घकालीन मानवी दृष्टिकोनातून निर्णय घ्यायला हवा. जर तुम्हाला व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि मराठी इन्स्पायर इंडियाला. धन्यवाद.